अनुक्रमांक सव्वीस बादली या निशाणी समोरील बटन दाबून स्वामी शांतिगिरीजी महाराजांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. सेवा, समर्पण, साधना या त्रिसूत्रीवर आधारलेलं आयुष्य.
आपण सर्वांनी या ठिकाणी साहेबांचं स्वागत करा.
स्वातंत्र्य केलं राज्य मेल विषनगरीचं पेल तुला बरबाद केलं करू ऐलान जिंदाबाद.
शक्ती प्रदर्शन करण्यात आहे. जय बाबाजी आणि संपूर्ण शहरात जवळपास अकरा किलोमीटर पदयात्रा करतात. प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज प्रचाराचा
बाबाजी जय बाबाजी, जय बाबाजी.
पदयात्रेचं नियोजन कसं असेल इकडे लक्ष द्या. सगळ्यात पुढं फक्त पाच कलशवाल्या महिला राहतील. महिलांच्या पाठीमागे, त्या पाच महिलांच्या पाठीमागे जेवढे भक्त ते राहतील. ड्रेसवाल्यांच्या पाठीमागे जे बिगर रंगी बेरंगी कपड्यांवरती आहे ते राहतील. त्याच्यानंतर पाठीमागे आज सर्व महिला राहतील. सगळ्या माता भगिनी आज बाबाजींच्या पाठीमागे राहतील. त्यांच्या पाठीमाग बाबा राहतील, बाबांच्या पाठीमाग बिगर ड्रेसवाले राहतील आणि मग त्यांच्या पाठीमागे. अशा पद्धतीनं आजच्या या पदयात्रेचं नियोजन आपलं असेल. इतरांना अडचणी होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी तिथं घ्यायची. दुसरं महत्व
आता आले रे बाबाजी, शांतिगिरी घेऊन आले, आले आले रे बाबाजी.
नाशिकचा खासदार कैसा, नाशिकचा खासदार कैसा?
शुद्धीकरण झालं, राजकारणाचं शुद्धीकरण.
समाज घडवण्यासाठी
अरे आली रे आली, इकडून तिकडून बादली, इकडून तिकडून, इकडून तिकडून. अरे नाशिकचा खासदार कैसा हो? नाशिकचा खासदार कैसा हो?
भक्तांना काय आवाहन करणार आहात? शेवटचा दिवस आहे.
हं. आपल्या प्रथमतः ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज व भारत मातेचे वंदन करून आज आपल्या या भारत देशामध्ये जे लोकशाहीच्या अनुसार निवडणुकीचे वारे या ठिकाणी वाहत होते, या मतदारसंघाची आज या ठिकाणी हे प्रचार सभेचा आज शेवटचा दिवस आहे.
योगेश, अरे तुम्ही सगळे जबाबदार कार्यकर्ते इकडे पुढे बसा ना. चला सगळे तिथले.
म्हणून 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 या ठिकाणी ही प्रचार स सभा होत असताना की आम्ही या समाजाला या ठिकाणी या ठिकाणी असाच मुद्दा मांडणार आहेत, या लोकशाहीमध्ये शंभर टक्के मतदान करा, हा पहिला मुद्दा असणार आहे. आणि दुसरा मुद्दा मुद्दा मतदान कोणाला करा याचा आमच्या या ठिकाणी आम्ही आर्टी शर्टी आटी आटी आणि शर्टी त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत की साधारण उदाहरणार्थ की उमेदवार कसा असावा, नेता कसा असावा, कसा नसावा. तर नेता कसा असावा, स्वार्थी असावा का निस्वार्थी असावा, आणि म्हणून नेता हा निस्वार्थी असावा आणि म्हणून त्यानुसार त्यानुसार निस्वार्थी मताला त्या ठिकाणी निस्वार्थी नेत्याला आपण निवडून द्यावं. अशा अनेक मुद्दे दोन समाजाला घडवून असा का बिघडवणार असावा, तर पैसे वाटून मतदान घेणार असावा का सत्परिधान घेणार असावा, तर व्यसनमुक्त असावा का व्यसन व्यसन व्यसनी करणारा असा व्यसन करणारा असावा. अशा अनेक मुद्दे या ठिकाणी समाजाला या ठिकाणी सांगून यांनी निश्चित बघा या ठिकाणी समाजाला निश्चित केलेले आहेत की चांगलेच माणसं राजकारणात आले पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून जे लोकशाहीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जसा देव असतो त्याप्रमाणे चांगलेच माणसं मंदिरात असा या ठिकाणी प्रयत्न आमच्या सर्व भक्त परिवाराने केलेला आहे.
बाबा, तुम्ही घरी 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 जाऊन लोकांना अ, संवाद साधलेला आहे, लोकांचा काय प्रतिसाद भेटला तुम्हाला?
हां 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 लो लोकांनी बघा या ठिकाणी अत्यंत भरभरून आणि आनंदाने बघा या ठिकाणी आम्हाला प्र प्रतिसाद दिलेला आहे की त्यांनी आतापर्यंत अनेक निवडणुका बघितल्या, मात्र ही निव निवडणूक त्यांना काहीतरी वेगळीच वाटली आणि म्हणून त्यांनी आता पूर्ण विचार केला आहे आता की बाबांचीच बाजी भरून द्यायची आणि बाबांनाच निवडून असा विचार आमच्या सर्व समाजाने केलेला आहे.
लोकांचा काय प्रतिसाद? प्रतिसाद काय?
भक्तांना काय आवाहन कराल?
ती बघताना आम्ही असंच आवाहन या ठिकाणी करीत आहोत, शंभर टक्के मतदान करा आणि योग्य उमेदवाराला काय करा त्या ठिकाणी.
Maharashtra ही संतांची भूमी, म्हणजे अशा निस्वार्थी संतांनी या ठिकाणी आपण काय करू, सगळी संधी द्यावी आणि प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं आव्हान या ठिकाणी आम्ही सर्व जनता जनार्दन केलेलं आहे.